नमस्कार, आज आपण पाहणार आहोत घोळची सुक्की भाजी. घोळ भाजी खाण्याचे अनेक फायदे आहेत जे की पुढे व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर केलेले आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इकडे बाजारातून मी एक जोडी घोळची भाजी आणली होती आणि ती निवडून आता ही भाजी जी आहे ती आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्यात धुवून घ्यायची आहे. धुतलेली भाजी मी एका चाळणीमध्ये निथळत ठेवलेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूयात. गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झालं की याच्यामध्ये भरपूर ठेचलेला लसूण आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक चिरून मी इकडे घातलेल्या आहेत. या भाजीला लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे, जेणेकरून या भाजीची टेस्ट अजून छान लागते. लसणाला लालसर रंग आल्यानंतर इकडे बारीक चिरलेला कांदा मी घालणार आहे. साधारण एक जुडी भाजीसाठी मी 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये घालून घेतले आहेत. कांद्याला सुद्धा लालसर रंग येईपर्यंत कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. घोळची भाजी खाल्ल्यामुळे हृदयाचं आरोग्य छान राहतं, वजन कमी करण्यास ही भाजी उपयोगी आहे, त्याचबरोबर प्रतिकारशक्तीसुद्धा या भाजीमुळे वाढते. याबरोबरच अनेक असे फायदे या घोळ भाजीचे आहेत. यासोबतच रक्तदाब नियंत्रणामध्ये सुद्धा ही भाजी फायदेशीर ठरते. कांदा छान असा परतून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये धुवून ठेवलेली घोळची भाजी घालून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर ही भाजी तुम्ही चिरून देखील घेऊ शकता, पण मी अशा पद्धतीने मेथी निवडतो तशी बारीक ही निवडून घेतलेली आहे. तर एकाद मिनिटभर ही भाजी जी आहे ती आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. आता या भाजीमध्ये चवीनुसार आपण मीठ घालून घेणार आहोत. पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. घोळ ही एक रानभाजी असल्यामुळे सहसा ती जास्त प्रमाणात अवेलेबल होत नाही. तुम्ही जर गावाकडे राहत असाल तर गावाकडे ही भाजी सहज अवेलेबल होते, पण जेव्हा कधी तुम्हाला ही भाजी अवेलेबल होईल तेव्हा तुम्ही याचं सेवन जरूर करावं, इतके या भाजीचे फायदे आहेत. आता झाकण ठेवून बारीक गॅसवर 10 मिनिटं आपण भाजी शिजवून घेणार आहोत. 10 मिनिटांनंतर झाकण काढून बघूयात. आता या भाजीला स्वतःचंच असं पाणी सुटतं.
यातच आपण ओबडधोबड कुटलेलं शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला इकडे हाय करायची आहे आणि मोठ्या फ्लेमवरतीच आपल्याला ही भाजी परतून घ्यायची आहे. भाजीतलं संपूर्ण पाणी आटेपर्यंत आपण ही भाजी परतून घेणार आहोत. ही भाजी तुम्ही अनेक वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकता, पण या पद्धतीने जर तुम्ही ही भाजी बनवली तर तुमच्या घरातील मंडळीसुद्धा बोटं चाटून पुसून खातील इतकी ही चविष्ट भाजी लागते. साधारण 1 ते 2 मिनिटांमध्येच भाजीतलं संपूर्ण पाणी आटलेलं आहे आणि इकडे आपली घोळची सुकी भाजी आता तयार झालेली आहे. ही भाजी भाकरी, चपाती कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. आजची साधी सोपी सिंपल रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनेलवरती जर पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. भेटूया अशाच छानशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.